जे आमचे बांधव या ठिकाणी काम करतात आपापल्या तालुक्यामधल्या शाळेवर, बरेचसे बांधव माझे मित्र आहेत, माझे यातले वर्गमित्र सुद्धा भरपूर आहेत आणि बरेचसे बांधव सांगतात की सर आमच्याकडे ग्रामस्थ असं आहे तसं आहे असं सांगतात. ग्रामस्थाचं आमचं जमत नाही, ते लोक सहकार्य करत नाहीत. ग्रामस्थांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं. शेवटी त्यांना गावाचा शाळेचा अभिमान असावा. मग ह्या ग्रामस्थाचं जे तुमचं दूषित किंवा जे काही गैरसमज असेल ते दूर करण्यासाठी थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने काम करून आउटपुट द्या, त्यांच्या पुढे सादरीकरण करा, अगदी तुम्हाला ते नक्की सहकार्य होईल. याचं उदाहरण जर सांगायचं जर ठरलं, आमच्या यशाच्या गमकाचं अजून एक महत्त्वाचं सूत्र आहे, ते म्हणजे आमचे जरेवाडीचे ग्रामस्थ. अभिमान वाटतो आणि बोलताना अंगावर काटा येतो. एकोणतीस वर्ष झालं या ग्रामस्थाचा माझा संपर्क आहे. या ग्रामस्थांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेतला. ऊसतोडणी कामगार नव्वद पंच्याण्णव टक्के जात होते. ही पार्श्वभूमी सांगणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे, कारण हे वैभव आत्ता उभं राहिलेलं नाही. आणि मग हे काम करत असताना या ग्रामस्थांनी स्वतःच्या मजुरीतला दोन रुपये का होईना वाटा, दोन रुपये प्रत्येकाचा, पण अगदी अंतःकरणपूर्वक शाळेला दिला. हळूहळू हळूहळू प्रगतीचा टप्पा वाढत गेला. अजूनही त्यांचं प्रेम टिकून आहे. मी सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला जरेवाडी शाळेत आलो आणि दोन तीन दिवस खूप काम केलं मी. लोकांना माहीत नाही गुरुजी आले का नाही शाळेमध्ये. माझं काम चालू होतं, मला चित्रकलेचा सजावटीचा छंद असल्यामुळे मी वर्ग सजवले. लोक आले आणि पाहिले की तीन दिवस झाले गुरुजी भेटणार. चौथ्या दिवशी आले आणि वर्ग सजावट पाहून थक्क झाले. म्हणजे मला त्यांचं मन सुरुवातीला टप्प्यात जिंकायचं होतं. एक वीस एकवीस ऑगस्ट या दिवशी आमची बैठक झाली. त्यांनी त्यावेळी वचन दिलं, सर आम्ही तन मन धन अर्पण करून सेवा करू, तुम्ही फक्त करत राहा. ते वचन आजही एकोणतीस वर्ष झालं टिकून आहे, त्याला कणभर सुद्धा गालबोट लागलं नाही. असे हे ग्रामस्थ आहेत. त्याचं कारण फक्त एकच आहे, त्याचं कारण एकच आहे, त्यांना कधीही मान सन्मानाची अपेक्षा नाही. असे मोठमोठे कार्यक्रम आता अण्णा अनेक वर्षापासून कार्यक्रम इथं शाळेमध्ये येत आहेत. कधीही कोणत्याही कार्यक्रमामध्ये मला सन्मान करायला मिळाला नाही. मी खूप काम करतोय, सतरंजी उचलायचं काम कर, हे सांगणं गरजेचं आहे. म्हणजे विकासासाठी हे ग्रामस्थाचं आपलं थोडंसं कधी कधी कुरकुर होते ना, त्याच्यासाठी गरजेचं आहे. हा अभियानाचा एक घटक म्हणून नाही, परंतु शाळेच्या यशोगाथेमधलं हे एक पाऊल आहे. त्या लोकांनी कधीही अपेक्षा बाळगली नाही, कारण त्यांना सांगणं तसं होतं, फक्त आपल्याला विद्यार्थ्याचं कल्याण करायचे, तुमचे विद्यार्थी घडवायचे, तुमच्या हातात असलेला कोयता कमी करायचा, बंद लगेच करता येणार नाही, प्रयत्न करायचे. अजूनही त्या लोकांना कधीच मान सन्मानाची अपेक्षा आज सुद्धा नाही या कार्यक्रमामध्ये. म्हणजे हे टिकून ठेवलं. आणि या प्रवासामध्ये आम्हाला सातत्यानं खोली खोलीच्या परवानगीपासून शैक्षणिक गोष्टीच्या सगळ्या बाबीसाठी आदरणीय अण्णांनी पहिल्यापासून खूप शाळेला रोड रोडसुद्धा होत नव्हता, त्यांनी लोकांना बसून कन्व्हिन्स केलं. लोक जागा कमी असल्यामुळं अनेक सुधारणा, जे जे मागेल ग्रामस्थाचं मागणंच एक असतं पदाधिकाऱ्यांकडे की आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, सगळं पुरवत गेले. आणि सर्व अधिकारी आतापर्यंत जेवढे कलेक्टर आलेले असतील, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांनी आम्हाला खूप मोठी साथ दिली, प्रेरणा दिली, आम्हाला आशीर्वाद दिले आणि आम्हाला पाठीवर थाप टाकल्यामुळे आमचा उत्साह वाढत गेला. कुमठे बीट सातारा परिसर यामध्ये आपण जाऊन आलो. त्याच्या अगोदर आमच्याकडे अनेक व्हिजिट झाल्या. चंद्रपूरसारख्या विदर्भातून लक्झरीचे लक्झरी भरून ज्यावेळेस पी एस एम चालू होतं त्यावेळेस व्हिजिट झाल्या, विदर्भातून आले, कोकणातून आले. या सर्व बाबीचा आपण या ठिकाणी सूचना आलेली आहे. तर हे त्या यशाचं एक गमक आहे आणि सर्वांनी ते लक्षात ठेवावं. या ठिकाणी आपल्याला एफ एल एनच्या माध्यमातून जो गुणवत्ता विकास साधायचा आहे त्यासाठी छोट्या छोट्या कृती आहेत आणि यामध्ये आपल्याला शाळेमधील जे मटेरियल आहे, जे अध्ययन समृद्धी पेटी आहे, पेडागॉजीची पेटी आहे, गणित समृद्धी पेटी आहे, इंग्रजी समृद्धी पेटी आहे, त्याच्यामध्ये इतक्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. त्या मॅन्युअल बुक जर आपण उघडून पाहिलं तर प्रचंड ॲक्टिव्हिटीज आहेत आणि त्या ॲक्टिव्हिटीजमुळे मूल शिकतात. तुम्हाला सर सांगतीलच, खूप शिकतात मुलं. म्हणून साहित्याचा वापर करा, विद्यार्थ्यांना बोलकं करा, विद्यार्थ्यांशी संवाद कौशल्य वाढवा आणि विद्यार्थ्याला वेळोवेळी संधी द्या. अशा प्रकारचे अनेक सूत्री घेऊन आलेला हा जरेवाडी मिशन विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञानावर आधारित असलेला उपक्रम सर्वांनी यशस्वी करावा असं मी सर्वांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आदरणीय संदीप पवार यांनी जरेवाडी मिशन जरेवाडी गुणवत्ता विकास अभियान याबद्दल आपले मत व्यक्त केलं. सरांचे पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद.
देशभरामध्ये राबवलेला आहे. त्याच्या कार्यक्रमाचा आज आपण या ठिकाणी एक औपचारिकरित्या उद्घाटन करत आहोत, एक औपचारिकरित्या उद्घाटन करत आहोत असा मिशन जरेवाडी कार्यक्रम या प्रसंगी पीठावर उपस्थित परमपूज्य महादेवानंदजी भारती महाराज, आपल्या सर्वांचे आदरणीय आमदार अण्णा, आपले कृतिशील आणि गतिशील मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय जीवने साहेब, ॲडिशनल सी ओ साहेब, आदरणीय शिक्षण अधिकारी साहेब, खास धाराशिववरून आलेले जाटनोरे साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, वेळ असल्यामुळं नामोल्लेख करणं उचित ठरणार नाही. तर हा कार्यक्रम नेमका काय आहे या संदर्भात बऱ्यापैकी काही लोकांच्या संकल्पना स्पष्ट झालेल्या आहेत, परंतु काही लोकांना आणखी सुद्धा नेमकं वीरमणी पॅटर्न आहे की एफ एल एन आहे की काय आहे हे अजून लक्षात आलं नाही. तर मित्र, खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे दोन हजार पंधरा दहा जून दोन हजार पंधरा या दिवशी प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र नावाच्या एका कार्यक्रमाचा एकोणतीस पानी जी आर आला आणि त्यानंतर संपूर्ण राज्य आपलं ढवळून गेलं. राज्यामध्ये शाळा फार चांगल्या झाल्या. त्यानंतर कोरोनाचा काळ आला, दोन वर्ष मुलं शाळेपासून दूर राहिले आणि पुन्हा एकदा जी आपली गाडी अगदी फास्ट चालली होती तिला कुठेतरी ब्रेक लागला. परंतु बघा, काही गोष्टी अगदी संयोगाने घडत असतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आदरणीय अण्णांनी निवडून आल्यानंतर गुणवत्ता विकास कार्यक्रम हे एक ध्येय त्यांच्या डोक्यामध्ये बाळगलेलं होतं. त्या संदर्भात अनेक वेळा त्यांनी आमच्या बऱ्याचशा शिक्षकांशी चर्चासुद्धा केली होती.
परंतु योगायोगाने आपल्याकडे आदरणीय जीवने साहेब आले, जे अत्यंत कृतिशील मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. आता ते व्यासपीठावर आहेत म्हणून कौतुक वगैरे करणं हा औपचारिकतेचा भाग इथं मी सांगत नाही. मागच्या आठ दिवसामध्ये जेव्हा जेव्हा या कार्यक्रमाच्या संदर्भात आमची एक टीम बसून काम करत होती, अजूनही ते काम खरं तर संपलेलं नाही आहे. ते न संपण्याचं कारण असं की साहेबांनी आम्हाला सांगितले, जोपर्यंत याच्यामधल्या सगळ्या त्रुटी निघत नाहीत तोपर्यंत हे डॉक्युमेंट आपल्याला शिक्षकांच्या समोर ठेवायचं नाही आहे. आत्ता मी तुम्हाला एकच सांगतो, याच्यामध्ये आपल्याला साध्य काय करायचं आहे, तर आपल्या भारत सरकारने दोन हजार सत्तावीस पर्यंत तिसरीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त होईल यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सुरू केलेले आहेत. दोन हजार वीसचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे डॉक्युमेंट जर आपण वाचलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा याचे स्पष्ट निर्देश दिलेत. आणि हे साध्य करण्यासाठी दोन हजार सत्तावीस पर्यंतचा वेळ दिलाय, परंतु वेळ जरी दोन हजार सत्तावीस पर्यंतचा दिलेला असला तरीही त्या गतीने काम होत नाही हे आपल्याला सांगावंसं वाटतंय. कारण वेगवेगळे जे रिपोर्ट आपल्याकडे येतात, आसरा अहवाल असेल, स्लॅश असेल किंवा वेगवेगळ्या चाचण्यांच्या माध्यमातून जेव्हा आपण पाहतो त्यावेळी आपल्याला अजूनही दिसतंय की फार मोठं काम करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने जेव्हा व्ही रमणी पॅटर्नबद्दल चर्चा सुरू होती त्यावेळी कदाचित त्या काळी आम्ही सुद्धा त्या प्रक्रियेमध्ये होतो, त्या चाचण्या आम्ही पाहिल्या, कुठंतरी शिक्षकांचा नकारात्मक सूर निघू नये यासाठी अण्णांचं देखील म्हणणं होतं आणि सी ओ साहेबांनी तर स्पष्ट सांगितलं की शिक्षक सकारात्मकपणे ह्या उपक्रमामध्ये कसे सहभागी होतील असं काम आपल्याला करायचं आहे. आणि आपण काल परवा बातम्या वाचल्या असतील तर त्याच्यात दिलेलं आहे की शिक्षकावर कारवाई होणार नाही, पण कारवाई होणार नाही म्हणून मग कामच करायचं नाही का, तर अजिबात नाही. उलट माझा तर असा अनुभव आहे की कारवाई होणार नाही म्हटल्यावर अजून आनंदाने शिक्षक कामाला लागले. बऱ्याच वेळा होतं असं की कुठंतरी आपण जर कारवाई होणार कारवाई होणार म्हटलं की थोडंसं त्या कार्यक्रमाबद्दल निगेटिव्हिटी वाढत चालते. परंतु फार सोपं उद्दिष्ट आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आपल्याला किमान प्रत्येक मुलाला वाचन आलं पाहिजे, लेखन आलं पाहिजे, गणितामधल्या ज्या बेसिक क्रिया आहेत त्या चार बेसिक क्रिया आल्या पाहिजेत, संख्याज्ञान आलं पाहिजे, एवढ्या गोष्टी ठेवल्यात. आता जाटनुरे सरांच्या सोबत जेव्हा त्या संदर्भात आमची चर्चा झाली होती, त्यांनी अशा काही मेथड्स डेव्हलप केलेले आहेत. ते सांगतात अर्ध्या तासात मी कुठल्याही मुलाला, कुठल्याही विद्यार्थ्याला भागाकार शिकवू शकतो. तर मग ते जाटनुरे सरांना साध्य होते तर आपल्याला का होत नाही? आता जाटनुरे साहेब हे डायट धाराशिवचे प्राचार्य आहेत, प्राचार्य असणारा माणूस हे काम करतो. मग आपल्याला त्यासाठी काय करता येईल? तर सी ओ साहेबांच्या सोबत जेव्हा जेव्हा आम्ही या संदर्भात डिस्कशन करत होतो त्यावेळी साहेब सगळ्या गोष्टी समजून आपल्याला काय काय प्रोव्हाइड केले शासनाने त्या संदर्भात त्यांनी विचारलं तर जे आपल्या गणिताची पेटी आहे, भाषेची पेटी आहे, या पेटीमधलं जास्तीत जास्त साहित्य आपल्याला त्यासाठी वापरता येईल. आपल्याला फक्त पहिला टप्पा आपण हा घेतला आहे की या टप्प्यामध्ये आपल्या शाळेतील शंभर टक्के मुलांना, ठीक आहे, एखादा विद्यार्थी जर अगदी मतिमंद वगैरे असेल, मतिमंद मुलं सुद्धा काही स्तरापर्यंत शिकू शकतात, तसे प्रयोग अनेक शिक्षकांनी केले, परंतु सर्वसामान्य प्रत्येक मुलगा किमान ह्या क्षमता प्राप्त करू शकतो, हे आपल्याला त्याच्यामध्ये करायचे. तर त्यानंतरचं पुढचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट आपण अशा प्रकारे ठरवतो की आपली मुलं जी नॅशनल अचिव्हमेंट सर्वेची चाचणी होते त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा निकाल चांगला दिसला पाहिजे. कारण आपण आसरचे रिपोर्ट जर पाहिले तर वाचन सोडता इतर गोष्टीमध्ये आपण राज्याच्या सरासरीच्या मागं आहोत. तर मग ही परिस्थिती जर बदलायची असेल तर हा कार्यक्रम आपल्याला अत्यंत प्रभावीपणे राबवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की याच्यामध्ये पूर्ण स्वातंत्र्य दिले तुम्हाला शिक्षकांना. म्हणजे काही कृती तर आपल्याला जो जिल्हास्तरीय कृती गट आहे तो सुचवणार आहेच, पण त्या व्यतिरिक्त असे काही शिक्षक असतील की ज्यांनी स्वतःच्या काही कृती डेव्हलप केल्यात मुलांना गणित शिकवण्यासाठी, वाचन शिकवण्यासाठी, इंग्रजी शिकवण्यासाठी, तर त्या तुम्ही वापरू शकता. उलट मी तर असं म्हणेल की अशा काही कोणाकडे मेथड असतील तर त्या मेथड जिल्हा प्रशासनाकडे द्या, आपण त्याचं सार्वत्रिकीकरण करू, जेणेकरून त्याचा फायदा जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षकांना होईल, सगळ्या शाळांना होईल. आपण मिशन जरेवाडी नाव का दिलं तर आदरणीय सी ओ साहेब मला वाटते चार्ज घेण्याच्या अगोदर जरेवाडीला आले होते सर, आणि आल्यानंतर त्यांनी पाहिलं इथं गुणवत्ता आहे आणि त्यांनी सांगितलं की मग जरेवाडीला गुणवत्ता आहे तर हा कार्यक्रम जरेवाडीच्याच नावाने आपण नेऊयात. आता आपण फार बेसिक लेवलपासून जातोय, जरेवाडी हा आपला गोल आहे, हे आपलं लक्ष आहे, ध्येय आहे आणि त्यासाठी आपण छोट्या छोट्या टप्प्यामधून जातोय. आणि अण्णांनी तर गुणवत्तेच्या संदर्भात मागं मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत सुद्धा एक बैठक घेतली होती, त्यावेळी संदीप पवार सर वगैरे तिथे गेले होते बैठकीसाठी, त्यावेळी सुद्धा त्यांनी हिरामणी पॅटर्नचा आवर्जून उल्लेख केला होता. आता हे का करायचंय तर हा एक कॉन्क्रीट प्रोग्राम आहे, लक्षात ठेवा की मोघम स्वरूपाचा कुठलाही कार्यक्रम नाही, टू the point आणि अगदी क्लिअर कट याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय ते मेन्शन केलेलं आहे. एकच की मुलांना वाचन, लेखन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या गोष्टी आल्या पाहिजेत आठवीपर्यंतच्या मुलांना. त्याच्यासाठी आपण मागच्या महिन्यामध्ये एक व्ही स्कूल ॲपच्या माध्यमातून प्रत्येक मुलाचं आपण अध्ययन स्तर निश्चिती केलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला मुलं डिटेक्ट झालेत की कोणता मुलगा कोणत्या स्तरावर आहे. आता सोपं आहे की त्याला फक्त तिथून पुढे घेऊन जायचंय आणि या जूनपर्यंत पंधरा जूनपर्यंत पंधरा जूनपर्यंत यासाठी म्हणतो की सुट्टीत काही आपल्याला शाळा वगैरे भरवायच्या नाही, पण पंधरा जूनला जी पायाभूत चाचणी होईल त्या चाचणीमध्ये आपल्याला ह्या कार्यक्रमाचे रिझल्ट अत्यंत चांगले आलेले दिसतील, हे अगदी मी जबाबदारीने सांगतो. कारण या कार्यक्रमामध्ये जो जो शिक्षक पूर्णपणे मन लावून सहभागी होईल अशा प्रत्येक शिक्षकाला त्या पायाभूत चाचणीमध्ये वर्गामध्ये झालेले बदल शंभर टक्के दिसून येतील. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी, आपली नेहमी ओरड असते, काम करणाऱ्यांना शिक्षा नाही आणि काम न करणाऱ्यांना शिक्षा नाही आणि काम करणाऱ्यांचं कुठं कौतुक केलं जात नाही. तर या कार्यक्रमामध्ये तसं देखील प्रस्तावित आहे की जे शिक्षक चांगलं काम करतील, जे केंद्रप्रमुख चांगलं काम करतील, जे विस्तार अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकारी चांगलं काम करतील, त्या प्रत्येकाचा प्रत्येकाच्या कामाचा गौरव कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये या कार्यक्रमामध्ये केला जाणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांना माझी विनंती आहे की हा कार्यक्रम आपण फार सकारात्मकतेने घ्यावा. कुठल्याही प्रकारे या कार्यक्रमाबद्दल कुठं एखाद्या ठिकाणी जर नकारात्मक चर्चा कोणी करत असेल, कारण आता इथे शंभर टक्के शिक्षक नाही, तर आपण प्रत्येकाने त्याला समजून सांगितलं पाहिजे. अत्यंत छोटंसं साध्य आपल्याला दिलेलं आहे. इथं काही लगेच आपले मुलं आपल्याला पिसा दर्जाचे बनवायचे नाहीत, आपल्याला फक्त त्यांना सध्या पायाभूत गोष्टी साध्य करून द्यायच्या आहेत. त्या संदर्भात जिल्ह्याची एक चांगल्या शिक्षकांची टीम आदरणीय सी ओ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या आम्हाला स्पष्ट सूचना असतात. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आम्ही एक दिवशी केबिनला गेलो तेव्हा साहेब टेक्स्टबुक घेऊन त्याचा अभ्यास करत होते पाठ्यपुस्तकांचा. म्हणजे ही यासाठी मी जाणीवपूर्वक गोष्ट सांगतोय की काहीतरी प्रोग्राम लावला आणि जा तुम्ही करा असं नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचे इंडिकेशन आहेत. शिक्षणाधिकारी साहेबांनी सुद्धा आम्हाला पूर्णपणे सांगितले की जो प्रोग्राम तुम्ही डिझाईन करताय तो अगदी चांगला झाला पाहिजे. तर जास्त काही बोलत नाही, कारण अजून अण्णा बोलणार आहेत जे खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे संकल्पक आहेत आणि या कार्यक्रमाला गती देणारे आदरणीय सी ओ साहेबांना सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. ह्या कार्यक्रमावर ते भरपूर बोलतील. मी पुन्हा एकदा या कार्यक्रम प्रसंगी सगळ्या शिक्षकांना, सगळ्या मुख्याध्यापकांना, सगळ्या प्रशासकीय यंत्रणेला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त सकारात्मक पद्धतीने हा कार्यक्रम प्रत्येक शिक्षकासमोर घेऊन जावा आणि या कार्यक्रमामधून येणारे जे आउटपुट आहेत हे आपल्या फायद्याचे असतील. कारण बघा, जर याच्यामधून मी इथं माध्यमांचे काही प्रतिनिधी आहेत, सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो एक शिक्षक म्हणून की फार सकारात्मकतेने आपण बंधूंनी सगळ्या ह्या बातम्या काल पेपरला दिलेल्या आहेत, याच्यामधून आपले कोणते गोल साध्य होतील. तर अशीच सकारात्मक प्रसिद्धी जर आपण पुढे दिली तर पुढच्या वर्षी साहेब आपल्या जिल्हा परिषदेत कमीत कमी शिक्षकांची पाचशे पदं तयार होतील नवीन, असा मला विश्वास वाटतो. आणि त्यासाठी हे शिक्षक आमचे सगळे काम करतील अशी खात्री आपल्याला मी सगळ्या शिक्षकांच्या वतीने देतो आणि या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद Somnath Walke sir. F L M fundamental literacy and numeracy, Nipun, National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy. आणि मग हे दोन्ही कार्यक्रम as per the National Education Policy आणि नॅशनल करि करिक्युलम फ्रेमवर्क यानुसार आणि मुलांना याची जी पॅडेगोजी, मल्टीलिंग्वेजम आणि न्यूमेरेसिकल ज्या पण गोष्टी त्यांना यायला पाहिजेत या बाबतीत आणि जे मेजरमेंट आणि इव्हॅल्युएशन आणि ॲज पर the वर्षभर चालणारं असेसमेंट या सगळ्या बाबींचा उल्लेख आपण आपल्या मार्गदर्शनामध्ये केलेला आहे. यानंतर या मिशन जरेवाडी गुणवत्ता विकास अभियानाचे एक तज्ज्ञ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर दयानंद जाटनुरे साहेब, आपणास विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं. प्राचार्य मान्य मान्य प्राचार्य डायट धाराशिव डॉक्टर दयानंद जाटनुरे साहेब.
हॅलो हॅलो दोन स्वयंसेवक विद्यार्थी नेमा आणि ज्यांना बोलायचं आहे ते त्यांच्याकडे फक्त माईक कमी वेळेमध्ये जाईल. संवाद रूपाने मी थोडंसं घेणार आहे. बीड जिल्ह्याच्या शिक्षणाचा पाया घालण्यासाठी डोंगरदऱ्यामध्ये वसलेल्या या जरेवाडी गावामध्ये जरेवाडी पॅटर्न या नावाने वेगवेगळ्या तालुक्यामध्ये कार्यशाळा घेतल्या जात आहेत. या कार्यशाळांचं जे बीज आहे ते बीज आपली जनता उन्हामध्ये नाही बसली पाहिजे. उन्हात बसलेल्या माणसावरती जे लक्ष आहे ते लक्ष असणारा लोकनेता आणि ज्यांचं नाव आदित्य आहे, आदित्य म्हणजे प्रतिसूर्य, तमावरती मात करणं हे सूर्याचं लक्षण आहे. ऊर्जा आणि प्रकाश याचा मुख्य स्रोत, नैसर्गिक स्रोत म्हणजे आदित्य. आणि आदित्य या नावाने मुख्य कार्यकारी अधिकारी या रूपामध्ये लाभलेले आपले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, या दोघांच्या समन्वयातून सर्व प्रशासन बीडचं, सर्व गट विकास अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व गट शिक्षण अधिकारी आहेत, सर्व शिक्षण विभाग आहे, तीन तालुक्याचे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आणि ते बीज आपण एक परमपावित्र्य सावित्रीबाई फुलेंचा शुभाशीर्वाद घेऊन आपण या ठिकाणी रोवतो आहोत. आता हे नेमकं काय आहे? फक्त आपण आपल्यावर हसायचं नाही किंवा विनोद करून घ्यायचा नाही. काय आहे निपुण भारत? निपुण भारत आपण ऐकत आहोत. माईक गेलाय का तिकडं? हां, एक वाक्यामध्ये आपल्यापैकी कोण पण सांगाय निपुण भारत काय भानगड आहे? थोडंसं मोकळं बोलूया आपण थोडंसं.
थोडासा हात वर केला तर माईक येईल तुमच्यापर्यंत. नवीन थोडंसं वाटल्यामुळं सभागृह जे आहे ना, सभागृह थोडंसं सिरियस झालेलं आहे. कृपया त्याच्यासाठी थोडासा एक हात हात खुला करा सर, हात खुला करा. हे बघा, असं करा, बोटं करा, असं करा, अशी बोटं करा, इकडं असं करा, माझ्यासारखं करा, थोडं गोल फिरवा त्याला आणि बाहेर फेका, फेक फेकून द्या लवकर, टेन्शन घेऊ नका. निपुण भारत कार्यक्रम काय आहे बघा, शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याला वाचता आलं पाहिजे असं सांगणारा तो शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे, त्याला अभियान म्हटलेलं आहे. सव्वीस सत्तावीसची मुदत दिलेली आहे. आता शासनाने जे असं म्हटलंय ते योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य आहे. शाळेत येणाऱ्या म्हटलेलं आहे, शाळेत कोण नाहीत, कुठे नाहीत, शाळाबाह्य किती आहेत वगैरे तो नंतरचा विषय आहे, त्याच्याविषयी काहीच विषय नाही. शाळेत येणाऱ्या म्हणजे तुमचा तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. शाळेत येणाऱ्या प्रत्येक मुलाला वाचता आलं पाहिजे. शासनाचं म्हणणं काही जास्त आहे का? नाही. आता हे होण्यासाठीची जी पार्श्वभूमी आहे, माननीय आदित्य सरांना मी सांगू इच्छितो की सर याच्यासाठी कोट्यवधी रुपये महाराष्ट्राने खर्च केले. प्रत्येक शिक्षकाचं वाचायला कसं शिकवायचं याचं पाच दिवस जीव खाऊ घालून प्रशिक्षण दिलंय. दिलेलं आहे. प्रत्येक शिक्षकाला गणित कसं शिकवावं, त्याला मूलभूत वाचन आणि मूलभूत गणित असं म्हटलं गेलं होतं. गणित कसं शिकवावं, गणिताच्या सहा भाषा वगैरे वगैरे, जीव खाऊ घालून पाच दिवसाचं प्रशिक्षण, गणिताचं पाच दिवसाचं आणि भाषेचं पाच दिवसाचं, प्रत्येक शिक्षकाचं प्रशिक्षण झालं. आता शिक्षकाच्या तक्रारी अशा होत्या की आम्ही शिकवतो हो, पण आम्हाला तपासायला येणारा अधिकारी कुठं आमच्या म्हणण्याप्रमाणे शिकवू देत आहे. प्रत्येक मुख्याध्यापकाचं प्रशिक्षण झालं, त्याला ई एल डी पी प्रशिक्षण म्हणतात. प्रत्येक अधिकाऱ्याचं प्रशिक्षण झालंय, त्याला एस एल डी पी म्हणतात. प्रत्येक केंद्र प्रमुखाचं प्रशिक्षण झालंय, त्याला के पी एल पी कार्यक्रम म्हणतात. प्रत्येक अधिकाऱ्याचं प्रशिक्षण झालंय, शिक्षण विभागात असा सिंगल अधिकारी नाही की शाळेवर गेल्यानंतर कसं वागावं याचं प्रशिक्षण दिलंय, त्याला आपण एम ओ टी प्रशिक्षण म्हणतो. प्रशिक्षण झालं नाही असं कुणाचंच नाही. आता ह्या तमाम प्रशिक्षण घेतलेल्या जनतेला मायबाप सरकारने एक हात जोडून विनंती केलेली आहे की शाळेत येणाऱ्या सर्व मुलांना वाचायला शिकवा. मी हसायचं नाही म्हणलं होतं, पण तुम्ही हसलायत आता शेवटी. अपेक्षा फार मोठी आहे का? आणि हे पण कधीपर्यंत? सव्वीस सत्तावीस पर्यंत. आता सव्वीस सत्तावीस कधी आहे?
सव्वीस सत्तावीस कधी आहे? अजून पुढे आहे ना. मग आता त्या सव्वीस सत्तावीस कडे एक एक दिवस जात आहे, तर हे होत असताना सर्व मुलांना वाचता आलं पाहिजे म्हणून आपण काही कार्यक्रम हाती घेतलाय का, किंवा असं काही चालू आहे का, किंवा पहिलं पाऊल मी काही टाकलंय का, तर या दिशेने वाटचाल करत असताना माननीय शिवसाहेबांना मी सांगू इच्छितो की सर्वसाधारणपणे चाळीस विद्यार्थ्यांचा एक वर्ग आहे असं समजलं तर सर आमच्याकडे तीस ते पस्तीस विद्यार्थी वाचन करू शकतात. आणि हे तीस ते पस्तीस विद्यार्थी वाचायला कोणी शिकवलेत? कोणी शिकवलेत? शिक्षकांनी शिकवलेले आहेत. याची आम्ही अगोदर दखल घेऊ की पस्तीस विद्यार्थी हे तुम्हीच शिकवलेले आहेत. आता हा जो कार्यक्रम आहे, आजच्या जो बीजाचा कार्यक्रम आहे, मिशन जरेवाडी नावाने जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे, तो पस्तीस विद्यार्थ्यांचा कार्यक्रम नाही. या कार्यक्रमाचे एकूण तीन टप्पे केलेले आहेत. या तीन टप्प्यामध्ये त्याच इयत्तेतलं शिकू शकणारे विद्यार्थी, त्याला न्यास पातळी आपण म्हटलेलं आहे, त्या इयत्तेमध्ये आहे परंतु अजून काहीतरी करण्याची इच्छा आहे, नवोदयची परीक्षा द्यायची आहे, स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची आहे, मला अजून पुढे जायचं आहे, तो टप्पा आपण पुढे घेतलेला आहे. इथे नवोदय आणि स्कॉलरशिपचे विद्यार्थी घडवण्याबद्दल सिंगल मार्गदर्शन नाही. याचा अर्थ तुम्ही घडवत नाही किंवा घडवू नका असं नाही. शाळेतलं जे नियमित कामकाज आहे ते चालू ठेवा. इथं विचारविनिमय हा करण्यासाठी आपण बसलेलो आहोत की ते जे पाच विद्यार्थी आहेत त्या पाच विद्यार्थ्यातल्या खालून एक नंबरचा जो विद्यार्थी आहे, संपादनुक पातळीमध्ये जो खालून एक नंबरचा विद्यार्थी आहे, आता पाच ही आपण सरासरी धरलेली आहे, ती मान्य आहे का सगळ्यांना? चाळीस मागं पाच म्हटलं बरं का मी, कोणाचा पट वीस असेल तर त्याचे तीन किंवा दोन विद्यार्थी होतील. जर आता आपल्याला सगळ्याला हे एकमुखी मान्य असेल की एका शाळेमध्ये पाच विद्यार्थी आहेत, आता तीन तालुक्यातले शिक्षक आहेत, तीन तालुक्यातल्या शाळांची जर एकूण बेरीज केली तर गुणिले पाच इतके विद्यार्थी आपले वाचायला शिकवण्यासाठी गरजेचे आहेत असं आपण समजू. एवढंच उद्दिष्ट आहे आणि ते पंधरा जून पर्यंत आहे. हा जो बदल आहे ना, हा बदल घड्याळ लावून तीन सेकंदामध्ये करता येतो. त्याचा प्रयोग मी आता घेणार आहे, शिवसाहेबांच्या समोर घेणार आहे. सर्व शिक्षकांनी आपली पेन काढा, पेन काढा, ज्याला प्रयोगात सहभागी व्हायचं त्यांनी व्हा, मोकळेपणाने एकदम. आणि प्राथमिक शिक्षका इतका लवचिक व्यक्तिमत्व असणारा. आता मी इथे एक शब्द सांगणार आहे आणि शब्द सांगितल्यानंतर तो शब्द तुम्ही लिहायचा आहे. तो शब्द तुम्ही अचूक असाच लिहायचा आहे, अचूक लिहायचा आहे. पण या सभागृहामध्ये दोन पार्ट होतात की नाही ते आपण बघूया काय होतंय ते. आता मी डाएटच्या प्राचार्य नात्याने संशोधनात्मक दृष्टिकोनात तीन सेकंदाचा वेळ दिलेला आहे. शब्द लिहा, महत्व.
शेजाऱ्याच्या वहीत कुणी पाहणार नाही आणि शेजाऱ्याला वही कुणी दाखवणार नाही. म्हणजे बघण्यासाठी म्हणून नाही, लिहिण्यासाठी बघायचं म्हणून नाही, पण उगाच काय लिहिलंय तुझं म्हणून बघायचं नाही. झालं. आता किती पार्ट्या ह्याच्यामध्ये आहेत ते बघू. महत्व लिहिताना एक त लिहिला आणि त्याला व लिहिलं, असे किती जण आहेत? एकदा हात वर करा ना. सगळ्यांचे धन्यवाद, प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. ह्याच्यापेक्षा वेगळं लिहिणारा कोण आहे? हा सांगा सर. माईक द्या त्यांना, त्यांना माईक द्या. अहो शिल्लक माईक द्या, वेळ घालू नका याच्यामध्ये. हा पटकन.
दोन त अर्धे आणि मग व जोडायचं.
ह्यांचं खरं आहे का खोटं आहे? आता ज्यांनी एक त लिहून व लिहिलं होतं ते पण म्हणतायत की त्यांचं खरं आहे. पण कमी वेळेमध्ये ठिकाणावर आल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. मला हा अनुभव यापूर्वी कधीही आला नाही, म्हणून या सर्व गुरुवर्यांना मी अजून एकदा वंदन करतो. आता पहा, बसा. आता या सभागृहातील कोणीही महत्व हा शब्द लिहिताना यापुढे चुकणार नाही. खरं आहे का खोटं आहे? हाच रमणी पॅटर्न होता. रमणी पॅटर्न जो होता ना तो हाच होता. तिथे जी चाचणी घेतली जायची ती नैदानिक चाचणी होती. विद्यार्थ्यांच्या संपादनुकीमध्ये किंवा विद्यार्थ्याला काय यायला पाहिजे त्याच्यामध्ये नेमकं विद्यार्थ्याचं काय चुकतंय याचा.